बनावट बांधकाम परवाने देऊन फसवणूक केल्याप्रकरणी महापालिकेतील चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्वतःला कोणतेही अधिकार नसताना नकाशे मंजूर करत बनावट बांधकाम परवाने देऊन अर्जदार आणि महापालिकेला 2,42,408 रुपयांना फसवल्याप्रकरणी चौघांविरुद्ध महापालिकेच्या वतीनं गुरुवारी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही फसवणूक जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या दरम्यान झाली आहे. बांधकामाचे नकाशे अधिकार नसताना मंजूर करणं, खोटे आणि बनावट बांधकाम परवाने देणं, तसंच आवक रजिस्टर आणि अनाधिकृत बांधकाम परवाना क्रमांक 1 ते 96 संदर्भातील दस्त गायब करणं, महापालिकेला मात्र कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून चौघांनी संगनमतानं 2,42,408 रुपयांचं आर्थिक नुकसान केलंय, अशी फिर्याद यावेळी नोंद करण्यात आली आहे. यावरून झाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी, राहणार A square deluxe apartment, Basaveshwar Nagar, Shrikant Basavanna Khanapure, राहणार रेल्वे स्टेशनजवळ सोलापूर, आनंद वसंत क्षीरसागर, राहणार सुंदरमनगर, विजापूर रोड, शिवशंकर बसवंत घाटे, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर, सोलापूर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष प्रोराटा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेल पर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.